نبی ہمارا نبی ہمارا کو پلانے والا نبی ہمارا نبی ہمارا روزِ محشر بچانے والا نبی ہمارا نبی ہمارا غلام ہے غلام ہے رسول کے غلام میں موت قبول ہے غلام ہے رسول ہے छत्रपती शिवरायांच्या जन्माने ऐतिहासिक झालेल्या या जुन्नर शहरामध्ये या ऐतिहासिक जुन्नर शहरामध्ये आज जुम्मा मशिदीच्या समोर या ठिकाणी या जगामध्ये रहमत अल्ली आलमीन या नावाने जे पैगंबर मोहम्मद सल्ला अली सलम जे आलेले आहेत आणि त्यांना रहमत अल्ली आलमीन ही असं परमेश्वराने सांगितलेलं आहे याचा अर्थ काय या आहे रहमत अल्ली आलमीन म्हणजे हा हे पर पैगंबर जे संपूर्ण मानवजातीसाठी करुणा आणि आलेले आलेल्या आता साहेबांनी सांगितलं का वरफाना लखा झिकरत या आयातीच्या नंतर ज्या वेळेला पैगंबरांचं महात्म्य ज्या वेळेला परमेश्वराने वाढवलं आणि ते महात्म्य असं आहे का जमीन आणि आसमानमध्ये परमेश्वरांनी त्यांच्या नावाचा जय जयकार केला आणि ह्या अशा महान व्यक्तिमत्वावरती अर्धवट माहितीच्या आधारे चुकीच्या माहितीच्या आधारे व्हॉट्सअप फेसबुकवरून जी माहिती समोर येते त्या माहितीच्या आधारे अशा पवित्र एका व्यक्तीवरती चुकीच्या पद्धतीने एक महाराज टीका करतो आज महाराज काही वर्षा अगोदर कुरांची एक आयात कोल्हा नापसून जाय कतुल मग या आयातीवर विश्लेषण करत असताना त्याचं प्रवचन करत असतो का बाबा काय झालं असं चार पाच वर्षामध्ये तुला कशा पद्धतीने तुझ्यामध्ये बदल झाला आणि का तू हे असे वक्तव्य केलं खऱ्या अर्थानं हे वक्तव्य तीस दिवसा अगोदरचं वक्तव्य आहे हे वक्तव्य कालचं पर्वाचं नाही आहे हे त्यांनी तीस दिवसा अगोदर एका प्रवचनामध्ये वक्तव्य केलं आहे आणि तेवढी क्लिप काढून त्यांनी ती प्रसारित केलेली आहे त्यांनी टायमिंग साधला बांगलादेशची जी मुवमेंट चाललेली आहे त्या चुकीच्या मुवमेंटवर त्यांनी हा टायमिंग साधून सदरची क्लिप ही महाराष्ट्रातल्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जातीवादी राजकारण लोकांना त्याचा फायदा व्हावा म्हणून ही क्लिप त्यांनी टाकलेली आहे आणि त्या क्लिपच्या समर्थनार्थ या राज्याचा मुख्यमंत्री त्या ठिकाणी जातो आणि त्या ठिकाणी जाऊन सांगतो का तुमच्या केसाला धक्का लागणार नाही या देशाची राज्य घटना ज्या पद्धतीनं सांगते तुम्हाला धर्म स्वातंत्र्याचा अधिकार धर्म स्वातंत्र्याचा अधिकार त्यासोबत अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार म्हणजे तुम्हाला काय कुणाचं चरित्र हनन करण्याचा अधिकार दिलेला आहे का राज्य घटनेने अजिबात नाही राज्य घटनेने सांगितलेलं आहे सगळ्या जाती सगळ्या धर्माच्या लोकांचा आदर करणं हा राज्य घटनेचा पाया आहे आणि हा देश या राज्य घटनेवर चालणारा देश आहे कोणत्याही धर्मग्रंथावर बायबलवर कुरानवर वर शरीरावर किंवा कोणत्याही रामायण गीता महाभारत हा चालणारा देश नाही तर हा देश हा राज्य घटनेवर चालणारा देश आहे या देशामध्ये कायदा आहे या देशामध्ये कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत मागील काही दिवसापासून आपण बघितले का एक संभाजी महाराज नावाचे व्यक्ती त्यांनी सुद्धा विशाळ गडावर काही पाच पन्नास शंभर पोरं तुकारपुरं घेऊन आपण लहानपणी असे कृत्य करत असतो अशी कृत्य त्यांनी केलेली आहे त्याच सोबत सुंदरमध्ये एक मनोहर भिडे ते पण संभाजींचं नाव धाव धारण करून इकडे आले आणि किल्ले शिवनेरीच्या शिवनेरीवरील कमाने मशिदीवरती त्यांनी हल्ला केला आणि मशिदीची तोडफोड केली त्यांच्या धारकरांनी ही तोडफोड केली त्यांनी कार्यक्रम खाली चालू असताना सुनयत पद्धतीनं त्यांनी वरती मशिदीवर हल्ला केला त्या संदर्भात सुद्धा जुन्नर पोलीस स्टेशनने त्यांच्यावर एफ आय आर दाखल केली हे संभाजी महाराज संभाजी भिडे हे महाराज हे कसले महाराज आहे हे लबाड महाराज आहे महाराज एकच होते छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी या रयतेला बाल बारा बलू त्यांना सोबत घेऊन गोर गरीब जनतेला सोबत घेऊन हिंदू मुस्लिम जनतेला सोबत घेऊन स्वराज्याची निर्मिती केली आणि स्वराज्याची निर्मिती करत करत असताना त्यांनी सांगितलं का कल्याणच्या सोबेदाराच्या बायकोला ज्या सांगितलं गेलं का बाईचं आदर महिलेचा पाहल, आदर कसा करायचा असतो त्याचसोबत भाजीच्या देटाला सुद्धा हात लावायचा नाही हे भाजीच्या डेटाला हात लावायचा नाही कुरानचं पैगंबरांचं तत्व आहे पैगंबरांनी सांगितलं होतं की युद्धामध्ये कोणत्याही झाडाच्या फांदीला हात लावायचा नाही त्याच धर्तीवर ज्या वेळेला शिवाजी महाराजांनी भाजीच्या डेटाला हात लावायचा नाही हा संदेश दिला कुराण हे आसमानी पुस्तक आहे आणि त्याचा सर्व लोकांनी सर्व जाती धर्माच्या लोकांनी त्याचा आदर करायला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं त्याच सोबत ज्यावेळेला वर जगदेश्वरावर मंदिर बांधलं गेलं रायगडाचं रायगडावरती तर त्या रायगडाच्या मंदिराच्या समोर माझ्या मुस्लिम मावळ्यासाठी मशीद पाहिजे हे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं हा खरा राजा असतो जो सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालतं हे राजे सगळे लाबाड आहेत हे सगळे नालायक राजे आहेत हे सगळे नालायक महाराज आहेत यांच्यावर शासनाने कडक शासन केलं पाहिजे आणि जे जे लोक त्यांच्या समर्थनार्थ आहेत जे लोक त्यांची मदत करत आहेत त्यांच्यावर सुद्धा कडक शासन केलं पाहिजे पोलीस स्टेशन मध्ये एक पट्टा असतो साहेब तुमच्या तो पट्टा असतो त्याच्यावर लिहिलं असतं मेरी आवाज सुनो हे जे जे लोक सकल हिंदू मोर्चाच्या माध्यमातून जे, जे हिंदू मुस्लिम विष पिरण्याचं जे काम करत आहेत खरं म्हणजे यांच्या पाठी फोडून काढायला पाहिजे या पट्ट्यानी आणि त्यांना खऱ्या अर्थाने पोलिसांनी चोप द्यायला पाहिजे त्यांच्यावर कडक गुन्हे दाखवायला पाहिजे ते महाराज म्हणतात तो महाराज म्हणतोय का मला अजून नोटीस प्राप्त झाली नाही कारण नोटीस प्राप्त झाली नाही खरं खऱ्या अर्थाने अशा चुकीच्या पद्धतीने जी लोक हिंदू मुस्लिम भेदभाव करतात या महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली घडवण्याचा प्रयत्न करतात त्यांनी आता बघितलेलं आहे लाडक्या बहिणींनी काय फायदा होत नाही आणि लाडक्या भावाने काय फायदा होणार नाही त्याच्यामुळे आता एकमेव काय उपाय आहे तर तो जातीय तेढ निर्माण करायची हिंदू मुस्लिम दंगली घडवायच्या आणि मतांचं ध्रुवीकरण ध्रुवीकर ध्रुवीकरण करून हिंदू मतं एक गट्टा करायचे आणि ह्या महाराष्ट्रातलं सत्ता बदल होणार आहे जे उद्याच्या भविष्यामध्ये तुमचं दोन महिन्यात राहिलेले आहेत दोन महिन्यामध्ये अजून तुम्हाला काय काय करायचं ते करून घ्या दोन महिन्यानंतर सत्ता बदल झाल्यानंतर आज पोलीस प्रशासन तुम्हाला त्या पट्ट्याने फोडल्याशिवाय राहणार नाही पोलीस प्रशासन जरी दबावत असलं तरी आम्हाला माहिती आहे प्रशासनामध्ये शासनामध्ये काम करणारे काही कर्तव्य दक्ष पोलिस अधिकारी सुद्धा आहेत ज्यांना हे जे काळ चाललेलं आहे ते कृत्य चुकीचं वाटतंय ते निषेधार्य कृत्य आहे त्यामुळे अशा लोकांना धडा शिकवणे काळाची गरज आहे अधिकचा वेळ न घेता ज्या पद्धतीनं जुन्नर तालुक्यामध्ये मागील काही दिवसापासून काही घटना घडलेल्या आहेत हे तर आहेच महाराजाची घटना परंतु जुन्नर तालुक्यामध्ये मागील काही दिवसापासून नारायणगाव किंवा आळापाटा या ठिकाणच्या काही गृहनिर्माण संस्था आहेत त्या गृहनि गृहनिर्माण संस्थेमध्ये मुस्लिम समाजाला फ्लॅट विकलं जात नाही फ्लॅट भारणे दिलं जात नाही फ्लॅट जर कोणी खरेदीचा व्यवहार केला तर त्या फ्लॅट मालकाला सांगितलं जातं का, जात का मुसलमानांना फ्लॅट देऊ नका हा शाहू औल्या फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे येथे अशा प्रकारे कोणत्याही चुकीच्या घटना आम्ही कपून घेतल्या जाणार नाही त्याच सोबत तलाव या ठिकाणी मागील काही दिवसा अगोदर आमच्या मदरशेचे काही विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांना नारंगाच्या जवळ काही एका जातीवादी संघटनेच्या लोकांनी त्याचा पाठलाग केला तुमचे आधार कार्ड दाखवा तुमचे हे दाखवा तुमचे ते दाखवा तुमचे कागदपत्र दाखवा ते बांगलादेशचे आहेत त्यांना जबरदस्तीने पोलीस स्टेशनला आणण्यात आलं आणि त्या ठिकाणी सगळ्या कागदपत्राचं व्हेरिफिकेशन करून त्यांना सोडण्यात आलं तुम्हाला काय अधिकार आहे कोण आहात तुम्ही आणि कशाला तुम्ही त्यांना बळजबरीने पोलीस स्टेशनला आणलं कागदपत्र त्यांची या भारताचेच ते नागरिक होते सगळे व्हेरीफाय करून पोलीस प्रशासना आम्हाला त्यावेळेला मदत केली परंतु आमची पोलीस प्रशासनाला आमची दुसरी मागणी आहे संदर्भात जे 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 व्यक्ती त्यांनी ज्या लोकांना तिथं आणलं होतं त्या लोकांवर कडक कायदेशीर कारवाई करावी त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे त्याचसोबत आमची तिसरी मागणी आहे एक तरुण मुस्लिम समाजाचा पारुंडे या ठिकाणी त्याला जबर मारहाण करण्यात आली त्या जबर मारहाणीमध्ये पोलीस प्रशासनाने एफ आय आर केलेली आहे परंतु ती एफ आय आर किरकोळ स्वरूपाची आहे त्याला एवढा बेदम मारण्यात मारहाण करण्यात आला होता की तो मरता मरता वाचला आणि जवळपास चार ते पाच दिवस जुन्नरच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होता मरता मरता वाचला त्याच्यावरती पुरवणी जबाब घेऊन त्याच्यावर ॲडिशनल कडक सेक्शन लावून त्याच्यावरती कडक कारवाई करा आणि त्यामध्ये जे काही आरोपी आहेत ते व्हेरीफाय करा जुन्नरचे काही जातीवादी संघटनेचे लोक जाऊन तिकडे त्याला मारहाण करायला गेले होते त्या लोकांची सगळ्यांची नावं आम्ही तुम्हाला मदत करू त्या लोकांची नावं देण्यासाठी आणि त्यांच्यावर कडक अटक करून कडक कारवाई करायला पाहिजे त्याचसोबत पिंपळगाव सिद्धनाथमध्ये एक किर किरकोळ प्रकार घडला होता त्या किरकोळ प्रकारामध्ये जरी त्यांनी चुकीचं काम केलं असेल त्या पोरांनी किंवा चिकूच्या इंटेन्शन अजून तो न्याय प्रविष्ट बाब आहे तो चुकीचं चा काय चांगलं वाईट परंतु ज्या पद्धतीनं मुस्लिम नावं ऐकल्या बरोबर त्या समाज मुस्लिम समाजाच्या मुलांना मारहाण केली ती अतिशय निषेधारे मारहाण आहे त्यांना तुम्ही पकडून पोलीस स्टेशन मध्ये आणा कायदा हातात घेण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे कशाला तुम्ही ता त्या ठिकाणी त्यांना मारहाण केली त्या संदर्भात सुद्धा आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे का जे काही समाजकंटक ज्यांनी त्यांना आणलं होतं आणि त्यांनी ज्यांना मारहाण केली होती त्या लोकांवरती कडक कायदेशीर कारवाई होणे गरजेचे आहेत त्यासोबत आपण बघितलं मागच्या काही दिवस अगोदर जुन्नर शहरामध्ये अनधिकृत बांधकामाच्या नावाखाली ज्या पद्धतीने खल्लीपुरा या ठिकाणचे अन्नधिकृत बांधकाम पाडण्याचं काम, काम। आणि एक जातीवादी व्यक्ती त्याच्या समाज याच्यावरती फेसबुक इन्स्टावरती अपलोड करतो का असं असं कारवाई केली नाही म्हणजे पोलीस हे पोलीस प्रशासन काम करत असताना सर्वसामान्य लोकांचं पोलीस ज्या वेळेला समोर त्याचा येणारा माणूस आहे तो कोणत्या जातीचा आहे कोणत्या धर्माचा आहे न बघता कडक कर, कर, तो आमचा असून द्या किंवा तिकडचा असून द्या कोणीही असून द्या तो जर चुकीचं काम करत असेल चुकीचं कृत्य करत असेल तर शंभर टक्के पोलिसांनी त्याच्यावर कडक कारवाई करायला कर, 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 पाहिजे या मताची आम्ही आहोत त्या प्रक्रियेमध्ये आपण बघितलं का एकतर्फी कारवाई जुन्नरमध्ये माझ्याकडे माहिती अधिकारामध्ये जवळपास साडेतीनशे अनधिकृत बांधकाम या ठिकाणी आहेत रविवार पेठ कल्याण पेठ अमकी आळी तमकी आळी सरायपेठ अमके या ठिकाणी अनधिकृत बांधकाम आहेत परंतु आम्ही कोणाचे पोटावर पाय देण्याचा किंवा कोणाला त्रास देण्याचा काम केलेलं नाही परंतु जर अशा चुकीच्या पद्धतीनं जर हे कामकाज होत असेल तर आम्हाला सुद्धा न्यायिक पद्धतीनं घटनेच्या चौकटीत राहून या सगळ्यांचे कार्यक्रम लावावे लागतील त्याच सोबत आपण आता बघितलंय का वक्फ संदर्भात एक नवीन बिल नवीन अमेंडमेंट या ठिकाणी केंद्र सरकारने आणलेले आहेत खऱ्या अर्थानं ही वक्फची जी संपत्ती आहे ती भारतीय सैन्य आणि रेल्वेच्या नंतर सगळ्यात जास्त कोणाची संपत्ती असेल तर ती वक्फची संपत्ती आहे आणि ही वक्फची संपत्ती चुकीच्या पद्धतीनं शासन ताब्यात घेण्याच्या प्रक्रियेमध्ये आहेत आणि सर्वसामान्य मुस्लिम समाजाच्या गोरगरिबांच्या जमिनी ह्या त्यांच्याकडून काढून लोकांना देण्याचा त्यांचा हा घाट चालला आहे अंबानीचा बंगला कोणत्या जमिनीवर उभा आहे हा वक्फच्या जमिनीवर उभा आहे संचेती हॉस्पिटल कोणत्या जमिनीवर उभा आहे वक्फच्या जमिनीवर उभा आहे सी टी कोणत्या जमिनीवर उभा आहे वक्फच्या जमिनीवर उभा आहे पूर्व महानगरपालिका कोणत्या जमिनीवर उभी आहे तर ती वक्फच्या जमिनीवर उभी आहे कलेक्टर ऑफिस सुद्धा हे वक्फच्या जमिनीवर उभं आहेत अशा अनेक जमिनी केंद्र सरकारने आणि त्या काळच्या इंग्रज सरकारने हे बळकावलेल्या आहेत या मुस्लिमांच्या सोन्यासारख्या जमिनी या हिसकावण्याचा आणि घाट हिसकावण्याचा घाट केंद्र सरकारने घेतलेला आहे आणि ह्या जमिनी ताब्यात घेऊन सर्वसामान्य मुस्लिम समाजाचा अधिकार आणि हक्क आहे हे खेचून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे आपण बघितलेलं आहे का मुस्लिम समाज हा त्याला वैयक्तिक त्याला काय सांगितलं त्याच्यावर वैयक्तिक टीका केली तर तो सहन करतो खपून घेतो परंतु पैगंबरावर कोणतीही केलेली टीका आणि कोणतीही केलेले चुकीचे आरोप कोणते त्यांच्या चरि, चरित्र असोसिनेशन हा मुस्लिम समाज कधी खपून घेणार नाही खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं पॉझिटिव्ह विचार केला याचा आम्ही तर या लोकांनी इस्लामचा प्रचार प्रसार केलेला आहे पैगंबर काय आहेत हे लोकांपर्यंत पोचवलेलं आहे हे चुकीच्या पद्धतीने का उन्हा लोक बघतात ऐकतात आणि मग ते पैगंबर चरित्र वाचतात आणि खऱ्या अर्थाने हे लोक इस्लामचा प्रचार प्रसार करत आहेत जास्तीचा अधिकचा वेळ घेणार नाही माझी पोलीस प्रशासनाला ही विनंती आहे का येणाऱ्या सात दिवसापर्यंत या सगळ्या आमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्याचा आपण गांभीर्याने सगळ्यांचा विचार करावा आपण सांगितलं कमी लोकांमध्ये आज आजचा मोर्चा करावा परिस्थिती खराब ना करा आहे नाशिकमध्ये विविध ठिकाणी महाराष्ट्राच्या भागामध्ये दंगली घडलेल्या आहे त्यामुळे प्रशासनाचा मान ठेऊन आम्ही हा छोटेखानी कार्यक्रम घेतलेला आहे परंतु येणाऱ्या शुक्रवारी आम्ही जवळपास दहा हजार लोकांचा मोर्चा जिल्हा स्तरावरती आम्ही करणार आहोत आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या मागण्या मागण्या ज्या ह्या वाजवी आहेत रास्त मागण्या आहेत आम्ही कोणतीही चुकीची मागणी केलेली नाही ज्या ज्या आमच्या मुस्लिम समाजावर अन्याय अत्याचार झालेले आहेत त्या अन्याय अत्याचाराच्या चे विरोधातच आम्ही आवाज उठवलेला आहे चुकीची कोणतीही मागणी आम्ही केली नाही करणारही नाही या सगळ्या बाबींचा पोलीस प्रशासनाने तसेच महसूल प्रशासनाने गांभीर्याने याचा विचार करावा आणि मुस्लिम समाजाच्या मागण्या आदर या आदरपूर्वक मान्य कराव्या आणि येणाऱ्या सात दिवसामध्ये या सगळ्या लोकांवरती कडक कायदेशीर कारवाई करावी ही आमची छातीला हात लावून विनंती आहे जय हिंद जय महाराष्ट्र